श्री स्वामी समर्थ. मंगळवारपासून शाकंभरी नवरात्रला प्रारंभ झाले आहे आणि या शाकंभरी नवरात्रीमध्ये शाकंभरी देवीला आवडणाऱ्या 64 भाज्यांचा नैवेद्य शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी दाखवला जातो. म्हणजेच नवव्या दिवशी शाकंभरीला 64 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर 64 भाज्या कोणत्या ते आपण पाहूया. एक आहे मेथी, 2 नंबर आहे पालक, 3 नंबर आहे शेपू, 4 नंबर आहे चिवई, 5 नंबर आहे चिला, 6 नंबर आहे पोकळा, 7 नंबर आहे भोपळा, 8 नंबर आहे गंगाफल, 9 नंबर आहे हादगा, 10 नंबर आहे शेवगा, 11 नंबर आहे मिरची, 12 नंबर आहे घेवडा, 13 नंबर आहे भेंडी, 14 नंबर आहे वाल, 15 नंबर आहे वाटाणे, 16 नंबर आहे हरभरे, 17 नंबर आहे चवळी, 18 नंबर आहे तोंडले, 19 नंबर आहे आवळा, 20 नंबर आहे घोळ, 21 नंबर आहे आंबट चुका, 22 नंबर आहे फुलकोबी, 23 नंबर आहे पत्ताकोबी, 24 नंबर आहे गिलके, 25 नंबर आहे दोडके, 26 नंबर आहे कारले, 27 नंबर आहे वांगे, 28 नंबर आहे कांदे, 29 नंबर आहे बटाटे, 30 नंबर आहे बीट, 31 नंबर आहे मुगाच्या शेंगा, 32 नंबर आहे गवारच्या शेंगा, 33 नंबर आहे टमाटे, 34 नंबर आहे मठाच्या शेंगा, 35 नंबर आहे गाजर, 36 नंबर आहे पडवळ, 37 नंबर आहे तुरीच्या शेंगा, 38 नंबर आहे डिंगरी, 39 नंबर आहे मुळा, 40 नंबर आहे कोहळा, 41 नंबर आहे सुरण, 42 नंबर आहे केळी, 43 नंबर आहे मसूर, 44 नंबर आहे राजमा, 45 नंबर आहे रताळे, 46 नंबर आहे ढेमसे, 47 नंबर आहे फणस, 48 नंबर आहे मशरूम, 49 नंबर आहे आरबी, 50 नंबर आहे भुईमुगाच्या शेंगा, 51 नंबर आहे कमलदंडी, 52 नंबर आहे काकडी, 53 नंबर आहे करडई, 54 नंबर आहे आळू, 55 नंबर आहे आंबाडा, 56 नंबर आहे तांदळजा, 57 नंबर आहे बोर, 58 नंबर आहे सोयाबीन, 59 नंबर आहे केरसांगरी, 60 नंबर आहे चाकवत, 61 नंबर आहे सरसो, 62 नंबर आहे कोथिंबीर आणि 63 नंबर आहे कैरी आणि लास्ट आहे 64 नंबर लसूणाची पात. अशा प्रकारे शाकंभरी नवरात्रामध्ये शाकंभरीच्या पौर्णिमे दिवशी म्हणजेच शेवटच्या दिवशी या 64 भाज्यांचा नैवेद्य सर्वांनी शाकंभरी देवीला दाखवायचा आहे.